शांती शांती शांती.
तर कसे आहात पब्लिक? तर आज आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा व पालखी सोहळा. तर बघूया कार्यक्रम कसा होतोय. आणि काल खूप सारी तयारी चालू होती, ती बघा व्हिडिओमध्ये. तर आम्ही दोघे जण गाडी घेऊन गेलो बॅनरची प्रिंट द्यायला व पताके आणायला. तिथे गेलो तर काय, आम्हाला फक्त एकच पताक्याचा पॉकेट मिळाला. आम्ही दोघे घरी परत आलो. त्यानंतर सर्वजण गेलो झेंडे तयार करायला. झेंडे तयार करत असताना ढग काले झाले होते व खूप सारी हवाही सुटली होती. त्यानंतर अचानक पाऊस आला. आम्ही सर्वजण पावसाचा आनंद घेत होतो. त्यानंतर देवळाजवळ गेलो व देवळाजवळची माती साफ केली व आजूबाजूचा कचरा. सर्वजण एकत्र येऊन थोडीशी चर्चा केली आणि परत कामाला लागलो. अशी ही आम्ही तयारी केली. तर आता आपण देवळात चाललेलो आहोत, बघूया कोण कोण आहे. रियांश काय बोलता? तर आता आम्ही घोडा आणलेलो आणि यो काय बोलशील? चल आपण घोडा घेऊन येऊ. तर इथे तुमच्या आहे घ्या बे. तुझं आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे इथे?
आम्हाला काय नाही बोलायचं.
काय नाही,
दोन शब्द बोल आता काहीतरी.
इथं सगळी तयारी चालू आहे.
कुठं उभारताना चला मग चला
बघा हो, इथून पहिले.
आम्ही कॅमेरा
म्हणजे मोबाईल फोटो फोटो चांगले.
हे ब्लॉगर, हे ब्लॉगर, हे ब्लॉगर, हे ब्लॉगर, हे ब्लॉगर, आवाज देतोय.
काय?
तुझा बांधताना घेऊ.
हो बघा, इकडे बघा, दोघं जण चेहरा दिसला पाहिजे. दोघं इकडे बघा.
इकडची घे ना, नाही तर तुम्हाला वाटेल जाणून बुजून फोटो करायला आले.
सर्वशं सुख शांती शांती शांती.
इथं पहिला ट्राय माईक बोलण्यासाठी.
सांग ना तुला आता.
त्यांना आत बोलवत आहेत. इथे सर्व उपस्थित राहिलेल्या मंडळी ते
उपस्थित राहिलेल्या मंडळी उपस्थित.
बोलू दे, बोलू दे. अरे बोल, अरे बोल तू.
बोल बोल.
सर्व.
काय? हाय.
हॅलो. छावा प्रतिष्ठानचे सर्व सदस्य व ग्रामस्थ मंडळांनी दत्त मंदिरात येण्याची कृपा करावी.
पाळण्याचं मस्त एक घ्या, कारण ते नंतर आपल्याला.
तर आता इथं थोड्याच वेळात पाळणा होणार आहे आणि आणि इथं पाळण्याची तयारी झालेली आहे. सर्व मंडळी पाया पडत आहेत.
तुमचा जोडपा राहील.
आनंद फुटावला पाहिजे. पाळणा सजवत आहेत. तर आता इथं पाळण्याची तयारी चालू आहे. आता इथे थोड्याच वेळात शंभूबाल जन्मला येईल. ब्लॉग चालू आहे.
आज चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी स्वराज्याचे स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोटी जो पहिला पुत्ररत्न जन्माला आला, राज्याचे पहिले युवराज ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य अवघ्या दहा वर्षाच्या कालावधीत कित्येक पटीनं वाढवण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. वयाच्या एकविसाव्या वर्षी ते राजगादीवर बसले आणि फक्त बत्तीसाव्या वर्षी त्यांना शूरवीर शूरमरण आले. तर त्यांचा आपण गेले नऊ दहा वर्ष आपण जयंती साजरी करतो आणि रायगड जिल्ह्यात ही सगळ्यात मोठी जयंती असते आपली. अशी जयंती कोण करत नाही. कदाचित आपल्या गावाचा काहीतरी पूर्व संबंध असेल, त्यामुळे ती आपल्या चिरनेर गावात जयंती साजरी केली जाते. बऱ्याच जणांना माहिती नसेल, द्रोणागिरी किल्ला जो उरणमध्ये आहे तो छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या ताब्यातून जिंकून घेतलेला होता आणि तो ते जिथपर्यंत हयात होते तिथपर्यंत द्रोणागिरी किल्ला हा छत्रपती संभाजी महाराजांच्या ताब्यात होता. आपण ही जयंती साजरी करत असताना संभाजी महाराजांच्या जीवनात महिलांचा मोठा मोठा स्थान आहे, म्हणून आम्ही प्रत्येक वेळेला महिलांना सांगत असतो की तुम्ही या जयंतीसाठी आवर्जून उपस्थित राहा. संभाजी महाराजांना जेव्हा एखाद्या महिलेवर अन्याय होते समजला तर ते अवघे पाच सैनिक असो, दहा सैनिक असो, ताबडतोब तो राजा त्या जागेवर जायचा, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. म्हणून संभाजी महाराजांचे जेव्हा हाल हाल करून तुकडे केले गेले, ते तुकडे वेचण्याचं काम पहिल्यांदा महिलांनी केलं. कुठल्याही पुरुषांनी त्यावेळेला हिंमत दाखवली नाही. त्या नदी पात्रातून सर्व महिलांनी तुकडे वेचले आणि नंतर ते जोडून जोडले गेले आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आला. म्हणून मी वारंवार बोलत असते की महिलांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा एक असा चांगला नाता आहे आणि म्हणून मी प्रत्येक वेळेला सांगतो की संभाजी महाराजांची पालखी आमच्यापेक्षा तुम्हीच घ्या आणि आपण ते करत असतो. करत असताना मला गेल्या वर्षी बरेच जण बोलले की तुम्ही जयंती साजरी करता तर मग जन्म का नाही साजरा करत जा, पाळणा का नाही करत. म्हणून यावर्षी मी त्या दिवशी ते काय चार तारखेची का पाच तारखेची मिटिंग झाली त्यावेळेला बोललो की करायचं काय, बोललो करूया आपण, जसा होईल तसं करूया, सुरुवात तर करूया.
फडके शिवशाहीचा उजळू द्या ते दिशा दिशांतर, उजळे अंबर आनंदाने पाहुमती दीप्ती जन्मले शंभू छत्रपती. शिवशाहीचा भगवा फडके, शिवशाहीचा भगवा फडके, पुरंदरावरती जन्म शंभू छत्रपती.
क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र संपन्न शास्त्रवीर मुघल संवारक रणमर्द विद्वान शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की.
आलो लाईशी. तर आता आपले आरती होणार आहे, तर बघूया.
नंतर भरेल आवाज, ज्यावेळी आता आरती होणार नंतर आवाज.
अवतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र संपन्न शास्त्रवीर मुघल संवारक रणमर्द विद्वान शिवपुत्र श्री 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 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय
नमो पार्वती पते.
हर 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 महादेव,
जय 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 भवानी.
जय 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 जय. तर आता आरती झालेली आहे आणि आता पूजेचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर आपली चार वाजता पालखी निघल.
नंतर नंतर
तर अण्णा काय बोलता? अण्णा तुम्ही काय? ओके
इकडे इकडे.
ओके काय.
Few moments later.
तर आता आम्ही सगळे आणायला चाललो. काय आता आम्ही सगळे आणायला चाललो.
मी बोललो रे गाईज, आता आम्ही शेगडे आणायला चाललो आहोत.
तर हे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत,
संस्थेचे सदस्य आहेत आमच्या मंडळाचे कार्यकर्ते नाही.
आमच्या संस्थेचे सदस्य आहेत आणि अर्धी जण कामं करतात तिकडं. मी पण मी पण बघ दिसतात सगळे.
Few moments later.
तर आता इथं थोड्याच वेळात पालखी निघणार आहे आणि आमचे इथे आणि तर इथं
धीरज, धीरज दादा.
दादा होय. तर आता इथं थोड्याच वेळात पालखी निघणार आहे आपली.
ॲडव्होकेट सुभाष कृष्णा कडू यांच्या विनंतीला मान देऊन
तर इथं हळूहळू पब्लिक येत आहे.
सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात
करण शेठ काय
हॅलो
काय
आता झालेली देणगी श्रीमती सुधा जगन्नाथ वशेणीकर यांच्याकडून एकावन्न रुपयाची देणगी आलेली आहे.
अरे होय, त्याने पिशवी बघ जा फुलाला वाजव वाजव दाखव
छावा प्रतिष्ठान त्यांचे शतशः ऋणी आहे. आपल्या महाराष्ट्राला स्वाभिमान वाटावा, नवयुवकांचे प्रेरणास्थान म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि या छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात चिरनेर नातेवाड्यामध्ये
अण्णा ते फटाकडे गारा ते फटाकडे गारा फुलांना पिशवी पाहिजे.
देणगी छावा प्रतिष्ठान त्यांचे शतशः ऋणी आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या या मिरवणुकीसाठी आलेल्या सर्व ग्रामस्थांचे, पाहुण्यांचे, महिला भगिनींचे आम्ही छावा प्रतिष्ठानतर्फे सहर्ष स्वागत करीत आहोत. थोड्याच वेळात छत्रपती संभाजी महाराजांची भव्य मिरवणूक या ठिकाणी प्रस्थान करणार आहे.
आणि इथे आमचे अय, रियान ए, दादा दादा. तर आता इथे पालखी निघत आहे. ते पालखी उचलत आहेत आता. तर एकदा का पालखी निघलेली आहे आपली. तर बघूया आता कसा होतंय. तर आणि इथे तोफवाले रेडी आहेत आपले. छत्रपती संभाजी महाराज की जय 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 जय.
अय, उडव उडव दादा, उडव. अय, पेटव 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 पेटव. जय महाराष्ट्र पब्लिक. तर आपली पालखी निघलेली आहे. तर बघू शकता इथे क्राऊड किती आहे. तर आपल्या दादाचा घोडा. तर आपले आणि आपले अण्णा काय बोलता काय काय बोलता? हा, हे अण्णा आणि हा अण्णांचा मुलगा आहे. वाजव तू वाजव. आणि तर इथं खंडाचा वाटप चालला आहे.
तर आता आपण चाललेलो आहोत हळूहळू पुढे. आणि आपला दादा पण ब्लॉगर आहे.
तुम्हाला माऊली घोडा बघू शकता. आणि तुझं नाव काय?
Prithviraj Kadu, Prithviraj Kadu.
Prithviraj कडू. माऊलीचे धन्यवाद. तुम्हाला माऊलीचा कार्यक्रम कसा वाटला? माऊलीचा कार्यक्रम कसा वाटला?
एक नंबर होता.
प्रेम आहे सगळ्यांचा. आता
तर बघू शकता आपल्याला दादानी दादा सांगितलं. आपले करत येणार आहे. ओय, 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 थांब, थांब. अरे तिथं घेऊ. अरे अक्षर कुठे आमच्या घेऊ नाही, तर तो येत नव्हता. मग त्यात नाही तिथं मोठा भेटला असता. तर आता आम्ही फायनली आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पोहोचलेलो आहोत. आपली पालखी आणि
बाई गे राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा.
ओय, कोण कोणता भेटेल काय? अरे मग मला व्हिडिओ करायची आहे. तर आता आपली पालखी छत्रपती शिवाजी महाराजांची इथनं निघाली आहे. तर परत आपल्या आपल्या कातळवाड्यात जाणार आहे. तर बघूया कसा होत आहे. अण्णा, हो अण्णा.
कधी सांगू कसे जावो, कधी घालून कसे जावो वृंदावना.
ते
ह्यो कोणत्या लोकांचा आहे नाही आम्ही बोलतो तो पोरा बोलतो माझा आहे ना पोर माझा.
तर आता इथे घोड्याचा जरासा शो होणार आहे. तर बघू शकता आपले दादाचा घोडा आहे आणि घोडा दाखवत होतो. तर इथे घोड्याचा शो बघू शकता आपण.
परत परत.
तर जय महाराष्ट्र पब्लिक.
सो गाईज, हा बघा इथं माऊलीचा घोडा. यांचा चॅनल पण आहे, चॅनलचं नाव नाही मला माहिती, तुम्ही त्यांना सबस्क्राईब करा
दा दादानी चॅनलचं नाव सांगितलं आहे, तर बघू शकता.
आणि आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
आता इथं थोडा थोडा दादा घोड्याचा घोड्याचा काय करत घोड्याचा शो दाखवत.
थांबा थांबा, आपल्या इथं थांबा, आपल्या इथं हरिपाठ
तर सगळे नक्की बघा. तर इथं आपल्या इथं घोड्याचे कौशल्य दाखवत आहे तो दादा माऊली हॉर्सवाला दादा घोड्याचे कौशल्य दाखवत आहे. तर बघत राहा आपण.
त्यानंतर लेझीमवाल्या मुलींचे डान्स झाले.
चला इथं डान्स बिन्स झालेला आहे यांचा आणि आता पालखी पुढे चाललेली आहे. तर आता ही आमची आहे आत्तूची मुलगी स्वराताई आणि छोटी आत्तू आमची. काय बोलतो, झालीस ग? सगळी चाललेले आहेत परत.
ब्लॉगर एक एक झलक.
काय तर इथं नवीन
की छत्रपती संभाजी महाराज
कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल छावा प्रतिष्ठान आपले शतशः ऋणी राहील. तसंच वृक्षारोपण आपली मदत तसेच सहकार्याची भावना. धन्यवाद. छत्रपती संभाजी महाराज की.
तर पब्लिक फायनली पालखी आपली मंडपात आलेली आहे.
केला निळा केला निळा आ केला निळा केला निळा केला निळा.
चे सर्वे सर्व यांचं पुनश्च आम्ही आभार मानतो. पुन्हा एकदा विनंती आहे कातलपाड्यातील सर्व ग्रामस्थांना की आपल्याकडे आलेले पाहुणे.
तर आता आपली पालखी पोहोचलेली आहे मंदिरामध्ये.
आरती झाल्यावर सुरुवात झाली महाप्रसादाला. त्यानंतर रात्री होता कीर्तन. कीर्तन झाल्यावर आम्ही थोडीशी आवरावर गेली आणि बसलो मंडपात. अशा प्रकारे हा कार्यक्रम साजरा झाला.